Daksh Police News, पहिले खाकी मग. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं हिंगणघाट इथं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात अनेकांनी सहभाग नोंदवला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सकाळी सात वाजेपासून बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं पांढरे वस्त्र परिधान करून सामील झाले. यानंतर पुष्पार्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तसंच चित्रकला स्पर्धा, बाईक रॅली, लेझिम नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, प्रबोधनात्मक कव्वालीचा कार्यक्रम. सायंकाळी वार्डावार्डातून मोठ्या संख्येनं बौद्ध उपासक उपासिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चित्ररथांसह शहरात मिरवणूक काढण्यात आली. काही संस्थांनी चौका चौकात अल्पोपहार, थंड जल, सरबताची व्यवस्था केली होती. पोलिसांच्या कडक बंदोबस्तात हा उत्सव शांततेत पार पडला. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.